जगज्योती बसवेश्वर महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यात भालकी या तालुक्यामध्ये कटक चिंचोळी या ठिकाणी विटंबना करण्यात आली. तर तिथला जो कर्नाटक सरकारने हा घटना होऊन 8 दिवस झालं तरी या कर्नाटक सरकारला जाग आली नाही आणि आपलं त्या ठिकाणी मोठं समाज बांधव असताना सुद्धा कर्नाटक सरकारला अजून जाग आली नाही. तर मी आव्हान करतो, मी विनंती करतो की कर्नाटक सरकारने लवकरात लवकर त्या आरोपीला अटक करून कारवाई करावी, अशी या ठिकाणी अक्कलकोटच्या समाज बांधवाच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो. महात्मा बसवेश्वर महाराज की
महात्मा बसवेश्वर महाराज.
जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
जगज्योती बसवेश्वर महाराज की जय. जगज्योती बसवेश्वर महाराज की जय. काँग्रेस सरकारचं करायचं काय? काँग्रेस सरकारचं करायचं काय? सरकारचं करायचं काय? अटक करा, अटक करा,
आरोपीला अटक करा, आरोपीला अटक करा.
अटक करा, अटक करा, जगज्योती बसवेश्वर महाराज की जय. जगज्योती बसवेश्वर महाराज की
जय. ಮಾನವ ಧರ್ಮಕ್ಕೆ, ಮಾನವ ಧರ್ಮಕ್ಕೆ, ಧರ್ಮದಿಂದಲೇ ವಿಶ್ವಕ್ಕೆ, ಧರ್ಮದಿಂದಲೇ ವಿಶ್ವಕ್ಕೆ. ಜೈ ಬಸವೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ
जे बसवेश्वराची विटंबना केली गेली ज्या प्रकारे, त्या सर्व वीरशैव बांधवाचा, त्या बसवेश्वर भक्ताचा सर्वांचा मन दुखावलं गेलं आहे. त्या संदर्भात आपण सर्व बसवेश्वर भक्त आज मिळून प्राथमिक निषेध व्यक्त करण्यासाठी आपण ST स्टँडच्या इथे आपण सर्व जमलो आहोत. माझा त्या महाराष्ट्र शासनाला माझी विनंती आहे, आपण कर्नाटक सरकारशी पाठपुरावा करून त्या संबंधित ते बसवभक्ताचा विटंबना केला बसवेश्वरांचा, त्याच्यावरती कडक कारवाई व्हावी ही सर्व बसवेश्वर भक्ताची भावना आपण लक्षात घेऊन आपण महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपण पाठपुरावा कराल अशी आशा बाळगतो. येत्या काळात अशी प्रकार जर बसवेश्वरावरती जर येत असेल तर आपण बसवभक्त खपून येणार नाही, हा मी आज इशारा देतो. एवढं बोलून माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ಆ ತಾಲೂಕಿನೊಳಗೆ ಎಂದು ನಮ್ಮ ಬಸವೇಶ್ವರ ವಿಟವನ್ನು ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಾನು ಒಂದೇ ಎಚ್ಚರಿಕೆ ಆಹ್ವಾನ ಕೊಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ, ನೀವು ಕೇಳ್ಕೊಳ್ಳಿ, ಯಾವ ಜಿಲ್ಲೆ ಯಾವ ಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಏನು ಬೇಕಾದರೂ ಆಗಲಿ, ನಮ್ಮ ಬಸವೇಶ್ವರನ ವಿಟವನ್ನು ಮಾಡಿದಿರಿ, ಅವನ್ನ ಅಟಕ್ ಮಾಡಿ ಅವನ ಮೇಲೆ ಕಟ್ಟಡದ ಕಾರ್ಯವಾಹಿ ತಗೊಳ್ಳಿ, ಅವನನ್ನು ಜೈಲಿಗೆ ನಿಲ್ಲಿಸಿ. ನಾವು ಇದೇ ನಮ್ಮ ಹೇಳ್ತಾ ಇದ್ದೇವೆ ಬಸವೇಶ್ವರಕ್ಕೆ. ಜೈ ಬಸವೇಶ್ವರ್, ಜೈ ಬಸವೇಶ್ವರ್ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ ಜಗತ್ ಜ್ಯೋತಿ ಬಸವೇಶ್ವರ್ ಮಹಾರಾಜ್ ಕಿ ಜೈ. ಶ್ರೀರಾಮ್.